उद्धव ठाकरे आणि या सगळ्या मंडळींना रामदास कदम आणि त्याची फॅमिली फार खटकते, अतिशय खटकते. आणि म्हणून हे उचापती झाले आहेत. फक्त कदम फॅमिलीला कसे बदनाम करता येईल? आपण ते बदनाम करत असताना दाखव ना काय ते, आम्ही कामं करतोय, एका ठिकाणी दाखव. काही काही ठिकाणी पोलिसांनीच दबाव आणला होता योगेश कदमांच्यावरती की साहेब त्या ऑफिसाला सोडा म्हणून.
Incoming voice.
योगेश कदम म्हटलं नाही सोडणार, नाही सोडणार. मला आता बरंच नाही बोलेल वेळानंतर काय बोलायचं ते. आणि म्हणून हे ह्यांनी चुकू नये अनिल परबनी, काय ते दाखव ना तुझ्या असेल ते. सिद्धेश कदम, योगेश कदम, रामदास कदम दाखव ना काय ते. आम्ही आमची प्रतिमा आम्ही स्वच्छ ठेवले, कुठेही स्वतःला डाग लावून घेतला नाही. आणि जिवंत असेपर्यंत मी किंवा माझी मुलं स्वतःला कुठेही डाग लावून घेणार नाही आहेत. हे आपल्या माध्यमातून संबंध महाराष्ट्राला मी सांगतोय.
दापोलीमध्ये जी कारवाई झाली साई रिसॉर्टवरती, त्याच्या पार्श्वभूमीवर हे सगळं चालू आहे.
नाही, फक्त दापोलीच नाही, ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी रामदास कदमचा मुलगा म्हणून योगेश कदमला संपवण्याचा प्रयत्न केला दापोलीत, तो यशस्वी झाला नाही. सन्माननीय आदरणीय ज्यांना आम्ही म्हणत होतो एका वेळेला उद्धव ठाकरे, ते हॉस्पिटलला ॲडमिट असताना त्यांनी 6 लोकांचं मतदान घेतलं, 6 लोकांचं मतदान. त्यामध्ये सुभाष देसाई होते, अनिल परब होते, Vinayak Raut होते, नार्वेकर होते, 6 लोक होते की योगेश कदमला संपवायचं की ठेवायचं जिवंत, हा विषय.
Incoming voice call from.
त्या चिठ्ठ्या दिल्या होत्या हॉस्पिटलला. तिथं फक्त एका खासदाराने, माजी खासदाराने सांगितलं, अहो तो मुलगा चांगलं काम करतोय, त्याला का संपवत आहे? त्यांच्याच माणसाने सांगितलं. हे उद्धव ठाकरे हॉस्पिटलला ॲडमिट असताना घटना घडली. मी जबाबदार बोलतोय, अतिशय जबाबदार. आणि म्हणून त्यांना कदम कुटुंबियांना संपवायचा आहे, तो विडा उचलला उद्धव ठाकरेंनी. याच्यामध्ये अनिल परबच्या खांद्यावरती बंदूक ठेवून साप उद्धव ठाकरे होतोय मातोश्री बसून, पण हे कदापि यशस्वी होणार नाही, कारण आम्ही स्वच्छ आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.